नमस्कार मित्रांनो, आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते आणि कसे होते याची याची ओळख किंवा याची महती सांगत बसण्यात सांगत बसण्याची गरज नाही. कारण की डॉक्टर बाबासाहेबांनी जे काम केलं, ज्या प्रतिकूलतेतून अनुकूलता निर्माण केली, म्हणजे ह्याला सरळ सरळ मराठीत म्हणता येईल की वाळवंटात सुद्धा हिरवळ निर्माण केली. आणि या हिरवळीच्या जीवावर आज खूप मोठं उद्यान, खूप मोठी अशी उद्यान चांगल्या पद्धतीने फुललेलं आहे. या उद्यानाच्या माध्यमातून वेगवेगळे फुलं, वेगवेगळे फळं, वेगवेगळ्या पद्धतीच्या छटा आज समाजाला अनुभवायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचा प्रवास जो आहे ना, तो खऱ्याच अर्थाने सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये एक सोन्याचं सोन्याचं कुंदन होण्याची एक सोन्याचं कुंदन होण्याची जी प्रोसेस आहे, जी प्रवास आहे, तोच प्रवास बाबासाहेब आंबेडकरांचा झालेला आहे. जेव्हा बाबासाहेब शैक्षणिक व्यवस्थेमध्ये होते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना वाङ्मयाच्या माध्यमातून किंवा बाबासाहेबांच्या चरित्राच्या माध्यमातून सगळ्यांना मुखोद्गत आहे. परंतु खऱ्या अर्थाने सामाजिक वलयामध्ये जी एक चांगली नांदी, करुणा आणि दया या शब्दावर त्यांनी सगळ्या विश्वाला जी आपल्याशी बांधून घेतलं आणि विशेष भारताशी त्यांनी जोडलेलं नातं, कारण की त्या काळामध्ये ज्या पद्धतीने विचारवाद आणि वै वैचारिक मतभेद तयार होऊन सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये आपल्या आपल्या पद्धतीनं आपलं संघर्ष आणि आपलं अस्तित्व दाखवण्याची वेळ होती आणि ते केलं जिन्नांनी, ते त्या त्या पद्धतीनं त्यांनी संघर्ष तो तयार केला आणि स्वतःसाठी इस्लामिक राष्ट्र मागून घेतलं पाकिस्तानच्या माध्यमातून. आणि दुसरी दुवा होती ती बाबासाहेब आंबेडकर. पण आंबेडकरांनी त्या गोष्टीला कधीच आपलंसं मानलं नाही, कारण की ही माती ही माती माझी आहे, हा अखंड देश माझा आहे आणि या अखंड देशाची जी महती आहे, ठीक आहे, रूढी आणि परंपरा इथल्या वाईट काही वाईट असतीलच आणि कुठं नसतं, खडे तांदळात खडे येतातच नव्हते, पण या खड्यांच्या सोबत अन्न शिजवण्यापेक्षा या खड्यांना जर बाजूला काढून आपल्या पद्धतीचा स्वयंपाक सुंदरपणे करता आला ना, तर सामाजिक सौख्य आणि सामाजिक व्यवहार हे अधिक स्पष्ट होतील. आणि अनेक महापुरुषांनी या पद्धतीनं प्रयोग केले. त्याच्यात राजाराम मोहन राय असतील, विनायक दामोदर सावरकर असतील, गो गो गोपाळ गणेश गोखले असतील, महात्मा फुले असतील, अशा अनेक वैचारिकांनी सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे <clears throat> Maharshi Dayanand आहे. या अनेक लोकांनी या पद्धतीनं आपल्या आपल्या वैचारिकतेचा फायदा समाजासाठी देऊन आपलं आयुष्य हे चंदनासारखंच झिजवलं आणि चंदनाचं सारखं झिजवल्यानंतर त्याचा सुगंध आजही आपल्या आयुष्यात दरवळतो.
खऱ्या अर्थाने राष्ट्रीय चळवळीमध्ये, राष्ट्रीय विषयामध्ये जर खऱ्या अर्थाने कायद्याच्या संदर्भातून जे काम केलं आणि ज्या कायद्याच्या माध्यमातून सामाजिक घडी बसवण्याचं काम केलं ते बाबासाहेबांनी केलं. लोकशाहीच्या माध्यमातून जे दर पाच वर्षाला जनतेतून राजा निवडण्याची जी संकल्पना बाबासाहेबांनी ठेवली ना, त्यामुळेच आज आम्ही मुक्तपणे आणि व्यवस्थितपणे आणि अभिव्यक्ती पद्धतीनं बोलू शकतो, वागू शकतो, राहू शकतो, खाऊ शकतो. आणि या खाण्यामागं फक्त काही जण त्या गोष्टीचा आता गैरफायदा घ्यायला लागले की जेव्हा विक्टीम कार्ड जेव्हा येत कुठं काही जागा राहत नाही तेव्हा ते विक्टीम कार्ड खेळतात, अभिव्यक्ती स्वातंत्र्य. पण अभिव्यक्ती स्वातंत्र्य मांडताना सुद्धा बाबासाहेबांनी खूप मोठ्या वैचारिक आणि खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीच्या आचारसंहिता आपल्याला समोर ठेवल्या आहेत. त्या अलिखित आचारसंहिता आहेत, पण त्या बाबासाहेबांच्या आचारसंहिता खऱ्या अर्थाने अंगीकारल्या पाहिजेत. कारण की राष्ट्र हे सगळ्यांचं असतं, तुमचं, आमचं आणि सर्व जनता मिळूनच हे राष्ट्र बनत असतं. कारण की तुम्ही अरिस्टॉटलची व्याख्या जर बघितली तर स्टेट ही व्याख्या अरिस्टॉटलनं त्यावेळेस मांडली होती की ते समाजा लोकांचा समूह म्हणजे समाज आणि समाजाचा समूह म्हणजे राष्ट्र. आणि त्या पद्धतीने हे राष्ट्र जे तयार होतं ना, ते स्वतःच्या सर्वांगीण विकासासाठी होतं. आणि या विकासाच्या माध्यमातून जेव्हा हे सगळ्यांचा विकास होत असतो ना, तेव्हा आपोआप या राष्ट्राचा विकास होत असतो. परंतु आज जी परिस्थिती झाली ना, ती परिस्थिती बाबासाहेबांना अभिप्रेत नव्हती. बाबासाहेबांनी त्या हौदाची निर्मिती ह्याच्यासाठी केली होती की सगळ्यांनी एक एक ग्लास दूध आणून टाकून ती दुधाचं माध्यम म्हणून समाजामध्ये दूध सुदृढता वाढावी, समाजामध्ये सुपीकता वाढावी. परंतु आपल्यासारखे स्वार्थी लोक आहेतच ना, एक ग्लास पाणी मी टाकलं तर त्याच्यातला काय परिणाम पडेल या विचारसरणीचे लोक आता जास्त जमा झाले. त्यामुळं बाबासाहेबांना जो हौद बांधला आहे ना दुधासाठी, त्या दुधामध्ये त्या दुधाच्या हौदामध्ये दूध पडण्याच्या ऐवजी आता पाणीच जास्त पडायला लागलं. याची कुठंतरी समाजाने थोडीशी तरी आकलन करावं की सामाजिक परिस्थितीमध्ये प्रत्येकाचं कर्तव्य आणि प्रत्येकाचे हक्क ज्या पद्धतीने हक्कासाठी आपण भांडतोत ना, तसे कर्तव्यही करणं आवश्यक आहे. सगळ्या गोष्टी शासनावर निर्बंध लावून जमणार नाही, शासनाच्या दारात जाऊन उभा टाकण्याने होणार नाही. तर त्याचा मार्ग आणि स्वतःची परिस्थिती हे घडवण्यासाठी स्वतःच्या मनगटात ताकद आली पाहिजे. ज्या पद्धतीने एक सर्वसामान्य कुटुंबापासून त्या इंग्लंडच्या बॅलिस्टर पद बॅलिस्टरची पदवी घेण्यापर्यंत बाबासाहेबांचा प्रवास जर आपण अंगीकारला ना, तर खऱ्या अर्थाने आपण बॅलिस्टर न होता येत नसेल तरी आपण एक चांगला माणूस होण्याची योग्यता आपल्या अंगीकारली जाईल एवढं निश्चित. या मानवाच्या महामानवाच्या जन्मदिवशी माझ्या पद्धतीनं माझ्या विचाराच्या माध्यमातून जी आदरांजली वाहता येते त्या पद्धतीने ही विच आदरांजली तुमच्यासमोर ठेवली. कशी वाटते कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा. जय भीम.